आपण सावनेर कळमेश्वर विधानसभेमध्ये उमेदवार आहात आणि आपण काँग्रेसचे उमेदवार आहे, परंतु आपण अपक्षमधून उभे राहता, याबद्दल आपली क्रिया काय आहे?
कसं आहे, सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्र हे गेले 25, जवळपास 30 वर्ष, 1995 मध्ये पहिल्यांदा सुनील बाबू केदार इकडून निवडून आले आणि काँग्रेस पक्षाचं चिन्ह त्यांच्यासोबत राहिलं. त्याच्यानंतर पहिले अपक्ष निवडून आले आणि आज जेव्हा आपण इकडे बघतो की जी विचारधारा आहे, त्या विचारधारेवर मी ठामपणे म्हणू शकतो की मी त्याच्यावर काम केलंय. मी विविध राज्यांमध्ये, गुजरात 2017 इलेक्शन असो, छत्तीसगडचे असो, मध्य प्रदेशचे असो, इतर असो, प्रत्येकामध्ये आमची मदत होती. भारतीय जनता पार्टीचा जेव्हा सगळ्यात मोठा हल्लाबोल काँग्रेसवर होता 2012 पासून तर आतापर्यंत, एका खरा विचारधारेचा शिपाई म्हणून उभा होतो. सगळ्या गोष्टी झेलल्या, सगळ्या गोष्टी आम्ही केल्या आणि कुठेतरी नीतिमत्ता ठेवत, तत्व ठेवत ही विचारधारा पुढे नेण्याचं काम केलं. आपला ग्रामीण क्षेत्र, शेतकरी वर्ग सगळे तुम्ही बघितले तर हे गांधीजींचा विचारधारा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारधारा चालणारा आपला सर्व समाज आहे. आणि 70 वर्षापासून हे जे आपलं संविधान आहे, हे संविधान प्रत्येक देशाच्या गावातील विविध घटकांचा सुरक्षा करण्यासाठी सज्ज आहे आणि त्याच भरोशावर आजपर्यंत आपण इथपर्यंत आलो आहोत. भारतीय जनता पक्ष या संविधानाला गाव पातळीवर असेल, राज्य पातळीवर असेल, जिल्हा पातळीवर असेल, लोकांना दररोजचे त्रास आहे. आम्ही फिरून राहिलो, महिला म्हणतात नगर परिषदांमध्ये कॅश व्हॅलिडिटी मिळत नाही, बाकीच्या गोष्टी होत नाही, कोणी आमच्याकडे बघत नाही, कारण की कुठेतरी ह्या संविधानाला डावललं जातं. जातीला जातीसोबत भिडवण्याच्या कामावरूनच भारतीय जनता पार्टी निवडून येते. 2014 मध्ये आमचे बंधू आदरणीय आशिष बाबूंना आमचे काका जे एकाच घरात वाढले राहिले, आमचे आजोबा अरविंद बाबू आणि माधुरीबाई यांनी त्यांना बघितलं. त्यांचेही आई वडील सोबत असायचे, पण मोठा भाऊ लहान भाऊ जसं असतं तसं 2014 मध्ये नफरत का बाजार पहिले त्यांनी उघडला. इकडे मी डिक्लेअर केलं पक्ष नात्याने, त्यानंतर आशिष बाबूंना सावनेरचं दिलं. हे घराघरामध्ये भांडण करणारे लोक जे आहे, या संविधानाला कुठेतरी तडा पडवतायत, एक समाज व्यवस्थेला तडा पडवतायत. आणि त्या अंतर्गत जे तुम्ही बघितलं, मागच्या महाराष्ट्राचं राजकारण पुढे ढवळून निघालं, 50 खोके सर्व ओके, याही गोष्टी आपण बघितल्या. आज देशाच्या इकडचे नेते खंडणी वसुली करतात लेबर युनियनद्वारे, उद्योगपत्यांना ते मिळत नाही. या सगळ्या गोष्टी गृहीत धरता एक सच्चा विचारधारा बाळगणारा, कुठेतरी स्वतःचं घर आम्हाला आतमधूनच साफ करायला लागेल पक्षाचं, आणि त्यासाठी मी उभारलो आहे. आणि कित्येक अनेको अनेक काँग्रेसवाले ते माझ्या भेटायला त्यांच्या कार्यालयाच्या बाहेर येत आहेत, भेटी करतायत आणि एक उपाय त्यांना पर्याय पहिल्यांदा मिळाला आहे. आणि मला पूर्णपणे गॅरंटी होत चालली आहे की काँग्रेसचा खरा पर्याय हा मीच म्हणून उभरीन इकडे. आणि चिन्ह फक्त बदललं आहे, चिन्ह माझं शिट्टी आहे, विचारधारा तीच आहे. खरा सिपाही विचारधारेचा अमोल देशमुख आहे. सुनील केदार किंवा त्यांची रबर स्टॅम्प अनुजा केदार ही समजा असली असती तर आज 25-30 वर्षात लोकांना विचारायला लोक बोलायला घाबरतात. मुस्लिम समाज असेल, बाकीचे समाज असतील, वलनी चिचोली साईडमध्ये उत्तर भारतीय लोक आहे, त्यांना कामं देणे, त्याच्यातले काही घटकांना सोबत करणे, त्यांना लाभार्थी बनवणे आणि त्या लाभार्थींच्या भरोशावर बाकीच्या पूर्ण क्षेत्रामध्ये दडपशाही दबकेशाही चालवत दलित आदिवासी समाज व इतर समाजांवरही ग्रामपंचायतचे इलेक्शन असतील, दोघांना लढवायचं, ऐसा होना चाहिए नहीं तो देख ले कैसा होगा. अरे हीच चुटकी तुम्ही वन्य प्राण्यासाठी तुम्ही वनमंत्र्याला चुटकी लावून म्हटलं असतं की रे बाबा माझ्या बजेट दे, कुंपण बनव, वॉच टॉवर बनव. तुमची चुटकी चालली असती तर तुम्ही एखादं शासनाचं कॉलेज आणलं असतं. आपण इकडे बसलो आहे, चुटकी चालली असती हे पशुसंवर्धन खाते चालू लघु वैद्यकीय चिकित्सालय हे अशा पडीत परिस्थितीत नसतं. आज शेतकऱ्याला कुठेतरी दिलासा असला असता. तुमची चुटकी चालली असती तर आज आपण शेतकऱ्यासाठी सिंचनाच्या नवीन योजना आल्या असत्या आणि इमानदारीने आणि प्रामाणिकपणे जाऊ.
सर, तिसरा पर्याय म्हणून आपण आहात सावनेरला आणि सर्वप्रथम जनता जनार्दन तुम्हाला विश्वास दर्शवला.
तुम्ही विजय झाले तर काय?
मी लवकरच पहिल्या गोष्टी ज्या आहे, आता कसं आहे 25 वर्ष आणि येणारे काही काळ त्याच्यामध्ये एक लहानसं ट्रान्झिशन होणार आहे, त्याला काही गोष्टी वेळ लागणार आहे. आज युवा रोजगारासाठी उद्योगधंदे आणणं, ते खोल वचननामा देणं ते मी करणार नाही, पण सर्वप्रथम जे काम राहील तहसीलदाराला सोबत बसवायचं, प्रत्येक ग्रामपंचायत या माणसाला सरपंचांना सोबत बनवायचं, तिकडच्या तिकडे वर्कशॉप 2-3 दिवस घ्यायचे, ठराव बनवायचे की बाबा गावामध्ये वाचनालय शासनाच्या निधीतून योजनेतून आलं पाहिजे, जेणेकरून बँकिंगच्या परीक्षा असतील, मायनिंगच्या परीक्षा असतील, UPSC MPSCचे पुस्तकं हे प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये पोहोचले पाहिजे, नगर परिषदांमध्ये पोहोचले पाहिजे, जेणेकरून होऊ शकतं एखादा पोरगा 1 वर्षात 2 वर्षात निघेल, पण कुठेतरी ती शिक्षणाची जी ओढ आहे, आज तुम्ही मुलगा म्हणून बनले तर यालाही वाटेल की मी अभ्यास केला पाहिजे. तसंच व्यायामशाळा झाल्या पाहिजे, ज्यांना अभ्यास नाही जमत त्या पोरांना कुठेतरी संधी असली पाहिजे पोलीस भरतीसाठी ट्रेनिंग करण्यासाठी. तर मला वाटतं पहिली गोष्ट तर ही राहील. दुसऱ्या गोष्टी 5-6 गोष्टी ज्या आहे, ग्रामीण रुग्णालयाची पदोन्नती, प्रत्येक आरोग्य सेवा केंद्र जे असेल त्याला मी स्वतःहून तहसीलदाराला क्लिअरली सांगेल, मी स्वतः जाईन, प्रत्येकाची बैठक घेईन आणि मला सुसज्ज पाहिजे. आमच्या वडिलांसोबत मी लहान असताना फिरलो, ग्राम स्वच्छता अभियान काढलं होतं, अमरावतीला आम्ही गेलो होतो, एका शाळेच्या हेडमास्टरनी ना तिकडे लिखाणं लिहिली होती ना म्हणी लिहिल्या होत्या ना पांढरा वॉश केला होता, तेव्हाच्या तेव्हा त्या सस्पेंड करण्यात आलं होतं. तर अशा पद्धतीचं ते ग्रामसेवा अभियान मी खालपासून बघितलं आहे. तसंच प्रत्येक आरोग्य केंद्र हे कसं सुसज्ज राहील, आशा वर्कर आमच्या कशा गावाखेड्यात सुसज्ज राहतील, तसंच शिक्षणामध्ये ग्रामीण रुग्णालयासोबत जागा असेल तर नर्सिंग कॉलेज किंवा फार्मसी कॉलेज जे काही शिक्षण मंत्र्याकडून आणता येईल ते पहिले करण्याचं काम मला कुठेतरी इकडे राहील. आणि शेतकऱ्यासाठी आपल्याला पुढची जे किंमत पाहिजे आपल्याला मिनिमम सपोर्ट प्राइस, काँग्रेसच्या काळामध्ये महाविकास आघाडीमध्ये कापसाला तुम्ही 10-10,500 भाव देत नसाल तर मग तुम्ही आपण सगळे सरकार काही कामाची नाही. सरकारचं प्राथमिक काम असतं शेवटच्या टप्प्यातील खालच्या माणसाला पहिले सरकार काम केलं पाहिजे, हे आपल्या संविधानात लिहिलं आहे आणि ते झालं पाहिजे. त्या अनुषंगाने ग्रामीण भागात असेल, गरीब भागात असेल, शेतकऱ्याला शेतमालाला भाव हा मिळालाच पाहिजे. कापूस आपल्याकडे बराच आहे, उद्योगपती उद्योगपतांना आमचे मित्र असतील त्यांना बोलू, इकडे आणू आणि उद्योगधंदे येणाऱ्या काही 2-4 वर्षात आणण्याचा पूर्ण प्रयत्न राहील. कळमेश्वरमध्ये लोकांनी जागा घेऊन ठेवल्या, इन्व्हेस्ट करून ठेवल्या, ते उद्योगमंत्र्यांनी वापस हस्तांतरित केले पाहिजे आणि सांगितलं पाहिजे की बाबा जो 1.5 वर्षात, वर्षभरात, 6 महिन्यात टाकेल त्यालाच ही जागा देण्यात येईल, तेव्हा त्याचं येईल. त्याच्या गोष्टी बऱ्याच आहे. आज सावनेर नगर परिषद बघितली तर जवळपास 21-22 म्हणजे कामाची लाईन लावली तर तुम्ही बोर होऊन जाल, म्हणाल का आता बंद करा. ते एवढे विषय काढून ठेवलेले आहेत आणि त्या विषयाला पुढे जाण्याची काम आहे.
आपण खापा नगर परिषदमध्ये आहे आणि तिथल्या नगरपालिकेच्या संदर्भात आपण दौरा केलेला आहे खापा नगर परिषदमध्ये आणि आपण जिथं उभे आहेत याचा मागचा जो ढोर दवाखाना आहे, गुरांचा दवाखाना, याच्याबद्दल आपले विचार काय आहे?
आमच्या वचननाम्यामध्ये सगळ्यात पहिले आम्हाला आमच्या सहकार्यांनी सांगितलं की पूर्ण दोन्ही तालुक्यांमध्ये जे पशुसंवर्धन कार्यालय आहे, जे गव्हर्नमेंटचे आहे, त्याला सुसज्ज करणं. त्यांनी आम्हाला काही सहकार्यांनी सांगितलं की शेतकरी जे आपलं ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचं एक्सटेन्शन डिपार्टमेंट असतं, त्याचं काम असतं, त्याचे वर्कशॉप लावून घेणं, त्यांना त्या अधिकाऱ्यांकडून काम करून घेणं, ज्याच्यासाठी आमचे वडील प्रशासनामध्ये नाव होतं मंत्रालयापासून खालपर्यंत तहसीलवाल्यांमध्ये. त्या सगळ्या योजना जरी आम्ही कामाला लावल्या प्रत्येकाला, तर मला वाटतं अर्ध्यापेक्षा जास्ती, जवळपास 70% जे आज लोकांमध्ये नाराजी असेल ती तशीच गायब होईल. 30% हे मेहनतीचं राहील, उद्योगधंदे आणणं थोडंसं मेहनतीचं राहील, नवीन प्रकल्प आणणं मेहनतीचं राहील, कारण की मंत्र्यांकडून ते सँक्शन करून घेणं आहे, कॅबिनेटमधून जाऊन करून घेणं आहे, पण त्या गोष्टीला आम्ही समोरे जाऊ. आम्ही धोरणं बनवलं दुसऱ्या देशांच्या आरोग्य सेवासाठी, आपल्या देशाच्या आरोग्य सेवासाठी असेल तर ते करण्यामध्ये पूर्ण आमची तन मन धन मेहनत राहील आणि प्रामाणिकपणाने मेहनत राहील.
धन्यवाद.
धन्यवाद देशमुख साहेब.
आपल्यासोबत अमोल देशमुख होते, त्यांची विशेष आपण मुलाखत घेतली. Vidarbha Darpan News Khapa.